सार्थ श्री ज्ञानेश्वरी. तरी महायाग प्रमुखे कर्मे निफसदाही अचुके कर्तेपणाचे न ठाके फुंजणे आंगी. जो मोले तीर्था जाये तया मी यात्रा करितु आहे. ऐसिये श्लाघ्यतेचा नोहे तोषु जेवी. का मुद्रा समर्थाचिया जो एकवटू झोंबे राया. तो मी जिणता ऐसिया नयेची गर्वा. जो कासे लागोनी तरे तया पोहती उर्मी नुरे. पुरेही तो नाविष्करे तातेपणे. तैसे कर्तृत्व अहंकारे नेघोनी यथावसरे. कृत्य जातांचे मोहरे सारी जती. केलिया कर्मा पांडवा जो आधी फळाचा यावा. तया मोहरा हो नेदावा मनोरथू. आधीची फळी आस्य तुटिया कर्मे आरंभावी धनंजया. करावे बाळधाया पाहिजे जैसे. पिंपरुवाची आशा न शिंपिजे पिंपळू जैसा. तैसिया फळ निराशा किजती कर्मे. सांडुनी दुधाची टकळी गोवारी गावधेनुवे टाळी. किंबहुना कर्मफळी तैसे कीजे. ऐसी हे हातवटी घेऊनी जे क्रिया उठी. आपणापुलिया गाठी लाहेची तो. म्हणोनी फळी लागू सांडोनी देह संगू. कर्मे करावी हा चांगू निरोपू माझा. जो जीवबंधी शिणला सुटके जाचे आपला. तेणे पुढत पुढतिया बोला न कीजे. श्रीराम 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 श्रीराम.